बहुरंगे माया असे विखुरली कुंठितची झाली होता बरी. पूजा ते बोला चित्ताच्या प्रकारी भाव विश्वंभरी समर्पावा. बहुरंगे माया असे विखुरली कुंठितची झाली होता बरी. तुका म्हणे गेला फिटोनिया भेद मग होतो देव मनाचाची. बहुरंगे माया असे विखुरली कुंठितची झाली होता बरी. श्री विठ्ठलं सुकरुणार्णवमाशुतोषं दीनेष्टपोषमगसंहति सिंधुशोषं श्री रुक्मिणी मतिमुषं पुरुषं परंतं वंदे दुरंत चरितं हृदि संचरंतं. नमामि सद्गुरुं शांतं सच्चिदानंद विग्रहं पूर्ण ब्रह्म परानंदम ईशमालंद्य वल्लभं. नमो सद्गुरु तुकया ज्ञान दीपा नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती जयांचे केले आस्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण तेची वंदू श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कारो आता विठ्ठल विठ्ठल. आपले आपण जाणावे सोहित जेणे राहे चित्त समाधान. बहुरंगे माया असे विखुरली कुंठितची झाली होता बरी. सेवेकरता निवडलेला अभंग विश्ववंद्य विश्वसंत संत श्रेष्ठ जगद्गुरु श्री तुकोबाराय महाराजांच्या अभंग गाथेतील चार चरणाचा गोड असा अभंग असून या अभंगातून जगद्गुरु श्री तुकोबाराय मानवी जीवनातील स्वहिताची व्याख्या प्रतिपादित करतात. विठ्ठल. सेवेला सुरुवात करण्यापूर्वी थोडासा परिहार द्यायचा तो म्हणजे असा, श्रद्धेय सागरानंद सरस्वती महाराजजी बाबांच्या तृतीय पुण्यस्मरणाच्या तृतीय पुण्यस्मरण ना तृतीय पुण्यस्मरणाच्या निमित्ताने या ठिकाणी हा सोहळा अंबड शहरात संपन्न होतोय. आज आपल्या या सेवेचा कितवा दिवस? चौथा दिवस. खर तर या शहरात इतका सुंदर सोहळा ज्यांनी खर तर मला आमच्या काय नाव सरांचं, ज्यांच्या घरी आपण सोळंके सरांच्या घरी बसल्यानंतर तिथे माहिती भेटली की या शहरात इतका सुंदर सोहळा हा संपन्न होतोय आणि महाराष्ट्रातली फार मोठमोठी व्यक्ती या ठिकाणी ही मंडळी प्रयत्न करून आणतायत. खर तर संतांची पुण्यतिथी जर नाही केली तर त्यांचं काही बिघडणार नाही. संतांची पुण्यतिथी जर आपण नाही केली तर त्यांचं काही बिघडणार नाही, परंतु जर नाही केली तर आपलं बिघडल्याशिवाय राहणार नाही.
म्हणून त्याच्याकरता आपण ही सोहळे काय करायची करायचे असतात. खरं तर एक सुविचार गोड वाचला होता मी, त्यांनी असं म्हटलंय, सुख पाता रहा सदा जग में, उसे आखिर में दुख पाना पड़ा, पछताया नहीं जो कभी भी कहीं, उसे अंत समय पछताना पड़ा. कोई फूल ना बाग में ऐसा खिला, खिलके ना जिसे मुरझाना पड़ा. विधि का यह अटल विधान रहा, जिसे आना पड़ा उसे जाना पड़ा. सगळ्याला जायचंय, परंतु संत महात्म्या गेल्यानंतर सुद्धा ते कीर्तिरूपाने उरतात, ती या सोहळ्याचं निमित्त आहे. खरं तर संत महात्म्यांना सगळं माहिती आहे. एक जैन धर्मगुरू आहेत, त्यांनी एक सुविचार गोड सांगितला होता. त्यांनी असं म्हटलंय, अं, जीवनाच्या टप्प्यावरती त्या त्या गोष्टी काय काही सोडायच्या. काय सोडायचं? त्यांनी सांगितलं, वयाच्या दहाव्या वर्षी आईचं बोट धरून चालणं सोडा, वयाच्या विसाव्या वर्षी खेळण्यासाठी भांडणं सोडा, वयाच्या तिसाव्या वर्षी ध्येय सोडून इतरत्र बघणं सोडा, वयाच्या चाळीसाव्या वर्षी संध्याकाळचं जेवण सोडा, वयाच्या पन्नासाव्या वर्षी बाहेरचे पदार्थ खाणं सोडा, वयाच्या साठाव्या वर्षी नोकरी सोडा, वयाच्या सत्तराव्या वर्षी पलंगावरती झोपणं सोडा, वयाच्या ऐंशीव्या वर्षी तामसिक आहार सोडा, वयाच्या नव्वदाव्या वर्षी जगण्याची आशा सोडा आणि वयाच्या शंभराव्या वर्षी हे जग सोडा. हे टप्पे आहेत, हे टप्पे आहेत. मग खरं तर ही महात्मे गेल्यानंतर सुद्धा आपल्याला ती आनंद देत आहेत. या सोहळ्याचं निमंत्रण मला ज्यांनी दिलं ते एक महाराष्ट्रातील एक सुंदर भागवत कथाकार आमचे पावशे महाराज. खरं तर या व्यक्तीला मी बऱ्याच दिवसापासून ओळखतोय आणि काही काही भागात गेल्यानंतर काही काही व्यक्ती अशा मला भेटतात. आमचे पावशे महाराज म्हणजे प्रापंचिक आहेत, पावशे महाराज हे संसारिक आहेत, प्रापंचिक आहेत, परंतु वृत्ती साधूची आहे. त्यांच्या संग चर्चा केल्यानंतर माझ्या लक्षात येतं, अतिशय प्रतिकूल परिस्थितीतून ही व्यक्ती पूज्य सागरानंद महाराजांच्या अं, पूज्य श्रद्धेय रघुनाथ बाबा, पूज्य श्रद्धेय ज्ञानानंद सरस्वती बाबा अं, या संत महात्म्यांच्या सहवासात ही व्यक्ती राहिली आणि सामान्य जरी असली तरी सुद्धा ती लोकांना एक दिशा देण्याचं काम करतायत. त्याचबरोबर अं, मला हा भगवान हा भगवान सर आहेत ना, हा सरांबद्दल मला थोडा विचार मांडायचा, पण थोडा पुढे मांडतो आता. <laughs> हा सर आहेत. त्याचबरोबर मला जुने एक मला ज्यांनी आठवण करून दिली, आमचे साष्टी पिंपळगावचे एक सर मला भेटले, हा आवटी सर, त्यांनी मला शिकवायला जे सर होते त्यांनी मला आठवण करून दिली. राजमाने सर होते आम्हाला तीस वर्षापूर्वी. म्हणून सुंदर असा सोहळा आहे, ज्यांची सुंदर अशी साऊंड सिस्टम आहे ते आमचे भालगावचे. हा हा सप्ताहाच्या कमिटीमध्ये आहेत. वा वा, खर तर साऊंड सिस्टम वाले सप्ताहाच्या कमिटीत म्हणजे आश्चर्य आहे, <laughs> आश्चर्य आहे. परंतु अशाही काही अपवादात्मक माणसं पाहायला भेटतात. हो, त्याचबरोबर त्यांचे जोडीदार ते संजय महाराज. आणि आज या पूज्य महाराजजी महात्माजी या ठिकाणी कीर्तनाकरता उपस्थित आहेत. कीर्तनाच्या आज साथीसाठी इतकी थोर थोर चांगली चांगली मंडळी आहेत, ज्यांनी आता गोड चाल गायली ते आमचे शरद महाराज देवडे, त्याचबरोबर रवींद्र महाराज मदने, विना ज्यांनी घेतला ते आमचे नागरे महाराज, ही बालगोपाळ ही भजनी मंडळी, अं, महाराजांचे काय परिचय कथा करतात ते माऊली महाराज, माऊली महाराज थोरात बाबांच्या टेकड्या बाबांच्या तिथे भेट झाली होती आमची. त्याचबरोबर ज्यांनी अं, आता आमच्या इकडचे सर्जेराव महाराज पावशे, त्याचबरोबर गणेश महाराज, आणखीन राम महाराज, राहुल महाराज, हा महाराजांची संस्था आहे. ज्यांनी गोड असा मृदंग वाजवला ते आमचे प्रकाश महाराज काळे. <clears throat> हो, प्रकाश महाराजांचा मृदंग म्हणजे असे पुढं माणसं येण्यातच आज <laughs> माणसं असे उठून, कारण साऊंडचा आवाज आणि त्यांच्या पुन्हा तापीचं वजन. <laughs> हो, गोड मृदंग वाजवला. त्याचबरोबर दुसरे मृदंगाचार्य आमचे गोपाल महाराज आहेत. गोपालचा हात लय सुंदर. हा, त्याचबरोबर आमचे शुभम महाराज, आमचे जुने गुरुबंधू विक्रम महाराज कडुळे महाराज या ठिकाणी हजर आहेत. आता जास्त माझा सर्वांचा नावानिशी परिचय नाही, परंतु सर्वच पुरुष वर्ग आणि सर्वच माता भगिनी सुंदर असे तीन कॅमेरे आहेत. एक कॅमेरा आणि दोन चॅनल, तीन आहेत का? वा रे वा वा, काय परिस्थिती आली बा चांगल्या साम्राज्यावरती, काय चांगले दिवस आले. पूर्वी फोटो काढायचा म्हणलं तरी लोक असे पुढे पुढे करायचे. <coughs> हो, सुंदर असे चॅनलवाले आहेत. हो, सर्वच माता भगिनी पुरुष वर्ग आहे, सर्वांच्या चरणी नतमस्तक होतो आणि या अभंगाच्या चिंतनाला प्रारंभ करतो. विठ्ठल. अभंग छोटासा आहे. सुरुवातीला एक मी जगन्नाथ अण्णांचा पाडा मी मागाशी एक वाचला तो. तुम्ही हा जो सप्ताह करताय ना, हा सप्ताह केला म्हणजे तुम्हाला सगळं घडलं बुवा. सगळं म्हणजे काय, असा एक दोनच असा पाडा आहे ना महाराज, तसं जगन्नाथ अण्णांनी एक पाडा केलाय भक्तीचा. भक्ती केली की भक्ती सगळं घडतं. काय काय घडतं? त्यांनी पाडा केलाय भक्ती एक भक्ती, भक्ती दुनी शक्ती, भक्ती त्रिक शांती, भक्ती चोक विरक्ती, भक्ती पाचे धर्म, भक्ती सक वर्म, भक्ती साथी कर्म, भक्ती आठ दीप्ती, भक्ती नव मुक्ती आणि भक्ती दावे भक्ती.
म्हणून गोडपाडा केला आहे. हो, म्हणून सुंदर असा सोहळा आपण करताय आणि त्या सोहळ्याला अनुसरून एक गोड असा मी अभंग चिंतनाकरता निवडलाय. खर तर या अभंगातून जगद्गुरु श्री तुकोबाराय मानवी जीवनातील स्वहिताची व्याख्या प्रतिपादित करतात. मानवी जन्माला आपण आलोय ना, आपण शहरातली लोक आहोत. मानवी जन्माला आल्यानंतर खरं तर आपल्या जीवनामध्ये काही जबाबदाऱ्या महत्वाच्या आहेत. कोणत्या कोणत्या जबाबदाऱ्या आहेत? त्यातली पहिली जबाबदारी आहे म्हणजे राष्ट्रहिताचा विचार करून जीवन जगणं. दुसरी जबाबदारी आहे कायम सामाजिक हिताचा विचार करून जीवन जगणं. तिसरी जबाबदारी आहे पर्यावरण हिताचा विचार करून जीवन जगणं. चौथी जबाबदारी आहे कौटुंबिक हिताचा विचार करून जीवन जगणं. आणि पाचवी अत्यंत महत्वाची जबाबदारी आहे ती म्हणजे आपण आपल्या स्वहिताचा विचार करून जीवन जगणं. आता पहिली जबाबदारी आपल्या सर्वांवरती आहे ती म्हणजे राष्ट्रहित. एक सुविचार मी गोड वाचला होता, त्यांनी असं म्हटले, पाणी ना हो तो नदिया किस काम की, आंसू ना हो तो आंखें किस काम की, दिल ना हो तो धड़कन किस काम की, अगर हम वतन के काम ना आए तो जिंदगी किस काम की. कायम आपण राष्ट्रहिताचा विचार केला पाहिजे. खर तर नामदेव महाराजांचा एक गोड अभंग आहे. नामदेव महाराज म्हणतात, जर पत्नी चुकीचं वागली तर परिणाम पतीला भोगावा लागतो. ज्यांचे लग्न झाले त्यांना <laughs> पत्नी चुकीचं वागली तर परिणाम पतीला भोगावा लागतो. आताच काही झाले ते माझ्याकडे पाहून हसायला लागले. <laughs> झाले काही परिणाम तो पतीला भोगावा लागतो. जर शिष्य चुकीचा वागला तर परिणाम गुरुला भोगावा लागतो. त्याच्यामुळे जुनी लोक डायरेक्ट माळा घालत नव्हते. कोणी आला की माळा घातली त्याला माळा. आता काय काय खेळ एवढं दुर्दैव आहे, लोक येऊन घेऊन येतात त्याला आमच्याकडे काय काय माणसाला, बाबा घालायला माळा. अहो म्हणलं का नाही नाही घाला घाला, आपण झालं का, हा लय पितो म्हणले ते. आता दारू सोडण्याकरता ही माळ नाही बाबा, तुम्ही सोडता ही चांगली गोष्ट आहे, परंतु ही माळ म्हणजे परमात्मा प्राप्ती करताय, परमात्म्याची प्राप्ती करताय ती. परंतु चला, म्हणून जुनी लोक तपासून घ्यायचे, शिष्य कोणाला करत नव्हते. म्हणजे पत्नी चुकीचा वागला तर परिणाम पतीला भोगावा लागतो, शिष्य चुकीचा वागला तर परिणाम गुरुला भोगावा लागतो, आणि राष्ट्र प्रजा जर चुकीचा वागली तर परिणाम राजाला भोगावा लागतो. नामदेव महाराजांचा किती गोड अभंग आहे पा. नामदेव महाराज म्हणतात, राष्ट्र करी पाप राजाने भोगावे, राज्याचे सर्व पुरोहिता, शिष्य केले पाप भोगावे गुरुने, आणि स्त्रीने केले घेणे पुरुषांशी. विठ्ठल. कायम आपण राष्ट्रहिताचा विचार करून जीवन जगावं. अं, आपल्या देशात काही काही माणसं होऊन गेले, ते अटल बिहारी वाजपेयींचे वाक्य मला फार आवडतं.
हा.
आ आ आपुले आपण आ आपुले आपण जाणावे स्वहित. आपुले आपण आपुले आपण जाणावे आपुले आपण आपुले आपण जाणावे स्वहित जाणावे स्वहित आपुले आपण आपुले आपण आपुले आपण जाणावे स्वहित. आपुले आपण जाणावे आपुले आपण आपुले आपण आपुले आपण आपुले आपण जाणावे सोहित आपुले आपण आपुले आपण जाणावे स्वहित जाणावे स्वहित आपुले आपण जाणावे स्वहित आपुले आपण. जेणे राहे चित्त समाधान, जेणे राहे चित्त समाधान, जेणे राहे चित्त समाधान, जेणे राहे चित्त समाधान समाधान बहुरंगी माया आ बहुरंगी माया असे मिटून बहुरंगी माया बहुरंगी माया बहुरंगी माया. समाधान केने राहे चित्त समाधान समाधान बहुरूपी माया बहुरूपी माया. कुंचिताची झाली ए झाली कुंचिताची झाली वा कुंचिताची झाली कुंचिताची झाली कुंचिताची झाली कुंचिताची झाली कुंचिताची झाली झाली रे कुंचिताची झाली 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 रे हा कुंचिताची घा कुंचिताची हा हा कुंचिताची झाली कुंचिताची झाली कुंचिताची झाली ना झाली झाली रे कुंठित झाली.
झाली रे.